आपण पाहताय ChangbhalaNews. बातमी आहे कराडमधून. कराडमध्ये ब्राह्मण समाजासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. राज्यमंत्री दर्जा असलेल्या परशुराम महामंडळाचे संचालक आशिष दामले यांनी आज कराडला भेट दिली. स्वर्गीय YashwantraoChavan यांच्या समाधीला अभिवादन करत त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. दामले यांनी यावेळी लवकरच कराड शहरात परशुराम भवनाची निर्मिती करण्यात येणार असल्याचे सांगितले. परशुराम महामंडळाबाबत मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री सकारात्मक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. ब्राह्मण महासंघाच्या 6 जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठकही या दौऱ्यात पार पडली. सत्ताधाऱ्याकडून परशुराम महामंडळाला मिळणारा पाठिंबा आणि कराडमध्ये होणारी परशुराम भवनाची भव्य वास्तू ब्राह्मण समाजासाठी महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे.
आज या ठिकाणी प्रीती संगमावर येऊन पुन्हा एकदा कराड दौऱ्यादरम्यान दर्शन घेण्याचा संधी मिळाली. खरं तर आज ब्राह्मण महासंघाचा कार्यक्रम हा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आणि चांगल्या उत्साहात पार पडला. 5 जिल्ह्याचे, 6 जिल्ह्याचे त्या ठिकाणी सगळेच प्रमुख पदाधिकारी हे उपस्थित होते आणि एकंदरच परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून पुढच्या काळात ज्या काही समाजाला अपेक्षित कामं आहेत किंवा जे समाजासाठी करायचं त्याचा एक लेखाजोखा आपण मांडण्याचा प्रयत्न केला. मला या गोष्टीचा आनंद आहे की एक चांगला कार्यक्रम एका चांगल्या वातावरणात या ठिकाणी कराडच्या भूमीमध्ये झाला आणि सगळेच जण सकारात्मक ऊर्जा घेऊन आपापल्या जिल्ह्यामध्ये संघटनेचं काम कशा पद्धतीने वाढवता येईल, व्यापक करता येईल यासाठी प्रयत्न करतायत. त्याच पद्धतीने कराडमध्ये जी आपण यशवंतरावांची, स्वर्गीय यशवंतरावांची भूमी आहे, तिथे ParshuramBhavan हे लवकरात लवकर बनवण्यासाठी प्रयत्न करतोय. तर त्यासाठी सुद्धा आमची सकारात्मक चर्चा झाली आणि नक्कीच पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल अशा ब्राह्मण समाजाला बळ देण्याचं, ताकद देण्याचं काम हे करण्यात.
इतर महामंडळांना जसं शासनाचं सहकार्य असतं तसं ह्या ब्राह्मण महासंघात जे काही महामंडळ आहे त्याला शासनाचं कितपत सहकार्य आणि तुम्ही त्याला कितपत हे करताय?
कसं आहे, कुठल्याही महामंडळाचं काम करत असताना आपण किती झोकून देतो किंवा अध्यक्ष म्हणून आणि इतर आमचे जे सगळे सहकारी आहेत ते किती पाठपुरावा करतात ह्याला खऱ्या अर्थाने महत्त्व असतं. आणि मला निश्चितपणे वाटतं की महायुती सरकारचे हे तिन्ही घटक जे आहेत, देवेंद्रजी स्वतः, अजितदादा असतील, एकनाथजी शिंदे असतील, यांच्या माध्यमातून महामंडळाला 100% चांगले दिवस येतील. आमचा पाठपुरावा तसा चाललेला आहे आणि सगळ्याच गोष्टीमध्ये हे तिन्ही नेते सकारात्मक आहेत.